नमस्कार, आजच्या हेडलाईन्स. दुष्काळग्रस्त मदतीसाठी हवेत 35 कोटी 81 लाख. सोयगाव तालुक्यात जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव, 40,602 हेक्टरची नुकसान. मत ब्रेकिंग न्यूज. 3 महिने उलट 50,000 मजूर सापडले आर्थिक संकटात. जिल्ह्यात सोयगावची 17 कोटी 38 लाखांची मंजुरी थकली. झटपट बातम्या. PM किसानने मानधन पोस्ट विनावेळ, मसणाची दूर पोस्ट धाव. ब्रेकिंग बातमी. जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक मंदावली. शेतकऱ्यांना सावधान पत्रिका. दराच्या चढ उतारावर लक्ष. पुढची बातमी. सप्त कांदा उत्पादकांनी लासलगाव ते तिलगाव पाडले बंद. लाल कांदा क्विंटल 900 रुपयापर्यंत घसरला. ब्रेकिंग बातमी. ओबीसीला धक्का कसा लागणार नाही, धक्का मारूनच आम्ही बाहेर काढले. लोकमतला दिलेल्या विशेष मुलाखतीत छगन भुजबळ यांचे मत. पुढची बातमी. 1.5 तासानंतर लिलाव सुरळीत, 2000 रुपये भरपाई देण्याची मागणी. कांदा दर कोसळल्याने शेतकऱ्यांनी लिलाव पाडले बंद, सरकारचा निर्देश. पुढची बातमी. लागलेला तेवढा निधी देऊ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कोल्हापूर यांची ग्वाही. पुढची बातमी. ऊस उत्पादन सहन करावा लागतोय दुहेरी तोटा. ऊस तोडणीसाठी एकरी 3 ते 4 हजार ऊस जाळीत म्हणून गळफास जाणार. अशाच हेडलाईन्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.